डहाणू मतदारसंघात मनसे फॅक्टरचा फटका नेमका कोणाला बसणार? विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून उमेदवार मतदार राजांना छुप्या पद्धतीने आपला प्रचार करताना दिसत आहेत. पालघर जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. डहाणू मतदारसंघात ही चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. यामध्ये मतदारसंघात मनसेची मते निर्णायक ठरणार आहेत. मनसेकडून सलग दुसऱ्यांदा विजय वाडिया हे निवडणूक लढवत असून त्यांनी सर्व मतदारसंघ पिंजून काढला असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. मनसेचा फटका नेमका महायुती की महाविकास आघाडीला बसणार हे येत्या निवडणुकीच्या निकालानंतरच पाहायला मिळणार आहे.
नमस्कार, मी विजय वाडिया, डहाणू विधानसभा मतदारसंघामधून मनसे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. आज या डहाणूची परिस्थिती जी झालेली आहे ती एकदम विचित्र राजकीय परिस्थिती झालेली आहे. कोण कुठल्या ह्या पक्षामध्ये, कोण कुठल्या ह्याच्यामध्ये जातोय, कोण कुठल्या ह्याच्यामध्ये काय काम करतंय, त्या कोणाला कळायला मार्ग नाही. डहाणूची भौगोलिक परिस्थिती बघता या ह्याच्यामध्ये कुठल्याही आमदाराने या ठिकाणी काम केलेलं नाही मिळत. मागचा भा भाजपाचा असेल किंवा आता स कंटनी सी पी एम कम्युनिस्टाचे असतील, या लोकांनी या इथे काम केलेलं नाही मिळत. या विधानसभेमध्ये मी उमेदवार मनसेकडून आहे, दुसऱ्यांदा निवडणूक लढ दोन हजार चौदा आणि दोन हजार आता चोवीसची निवडणूक लढवत आहे. मी विकासाच्या मुद्द्यावरती लढ लढायला तयार उतरलो आहे. तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी, सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी निवडणुकीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मी निवडणूक लढवण्यासाठी मी उत्सुक आहे आणि तयार झालेला आहे. मी एवढंच बोलू शकेन का मला जो पक्षाने जी संधी दिली या संधी याच्यासाठी मी तरुणांना आग्रह आवाहन करेन की या विधानसभेमध्ये विकास जर करायचा असेल आणि राजसाहेबांचे स्वप्न बघायचे असतील तर विकासाच्या दृष्टिकोनातून मला मला निश्चितच विकास दिसत नाही. कारण विकास जसं भाजप म्हणतं विकास, तसं इकडे कम्युनिस्टवालेही विकास म्हणतात. दोन एकोणीसशे साठपासून जरी कम्युनिस्टांचा विचार केला तर फक्त या ठिकाणी फक्त दोनच टर्म असा आहे का बा, एक काँग्रेसकडे आणि भाजपाकडे दोन टर्ममध्ये आमदार गेले असतील पाच पाच वर्षाच्या कालखंडाने. त्याच्या अगोदरचा जो कालखंड आहे हा इथे पारंपरिक कम्युनिस्टांनी आहे केले तयार केलेला आहे. मी आज ज्या ठिकाणी उभा आहे आंबेसरी ह्याच्यामध्ये, या पाड्याच्या मागे मी ज्या उभा आहे त्या ठिकाणी तीनशे घरांचे लोकवस्ती आहे आणि त्या घराची देणी म्हणजे त्या घराकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो एकदम चिखलाचा आहे. पावसाळ्यात त्याला पायी जाऊ जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. मग कुठल्या दृष्टिकोनात आपण बोलणार? आणि निश्चितच जसं मी बोलतो का भाजपामध्ये दुफळे आहे तसंच कम्युनिस्टांमध्ये दुफळे आहे. आजचे जे युवा नेतृत्व जे आहेत ते युवा नेतृत्व निश्चितच नाराज आहेत आणि त्याचा फटकाही निश्चितच हा कम्युनिस्टांना बसणार नाही, त्याचा फायदा हा निश्चितच मनसेलाच असणार याची ग्वाही आपण आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही घराघरात फिरतो म्हणून आम्हाला त्याची परिचिती येते. आमचा प्रचार हा घराघरात आहे. आमचा प्रचार जरी रोडवर दिसला नाही, तुम्हाला कोणाला दिसत नसला तरी आमचे कार्यकर्ते अंडरग्राऊंड आणि घराघरात पोहोचवत आहेत. याची पूर्ण आम्हाला माझ्या कार्यकर्त्याचा विश्वास आणि तो आम्ही त्या विजयाच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती मी हा विजय हा दोन विनोदामधला एक विजय हा निश्चितच माझा विजय असेल हे मी एक या दृष्टिकोनातून बोलतो. आणि वीस तारखेला ही विजयाची धोडधोड आमच्या मनसेतून तयार होईल आणि जे आपण जे बघत होतो ह्याच्यातून दोघातला जो फायदा आहे तो हा मन निश्चितच मनसेला दोन विनोदातला विनोद हा विजय असेल, निश्चितच फायदा बसणार. एक भाजपा जरी हिंदुत्ववादी संघटना असली तरी एक देशाने बघितलं आहे, महाराष्ट्राने बघितलं आहे का राजसाहेबांसारखा उमदं नेतृत्व आणि एक युवा नेतृत्व एक मनसेकडे आहे, महाराष्ट्राकडे आहे. आणि देशाचं देशाचं नेतृत्व बघताय देशातच नाही तर आपल्या पर देशातून आपल्याला मनसेला समर्थन भेटत आहे आणि याचा फटका हा भाजपालाही बसणार, कारण भाजपामध्ये दुहेरी एक गटबाजी तयार झालेली आहे. एक विश्व हिंदू परिषद आणि वनवासी कल्याण आश्रम आणि आर एस एस ह्यांच्यातच दुफळी तयार झालेला आहे आणि ह्याचा निश्चितच फायदा हा मनसेला भट बसणार म्हणजे बसणार. हिंदुत्ववादी संघटना म्हटल्यानंतर जरी असेल तरी एक आत्ताचं आणि जे आता निश्चितच असा ह्याचा फटका हा भाजपाला बसणार, कारण माजी विद्यार्थी हे बघतात, पण माजी विद्यार्थ्यांना कोण विचारतंय? माजी विद्यार्थी विश्व हिंदू परिषद वनवासी कल्याण आश्रममधला माजी विद्यार्थी आहे, ह्याला एक साईडला डावलला जातोय आणि एक साईडला आत्ताचे आत्ताचे भाजपमध्ये आलेले व्यक्ती आहेत ते त्यांना दूर करत आहेत. खरा कार्यकर्ता हा भाजपाचा जर खरा असेल तर तो विश्व हिंदू परिषद आणि वनवासी कल्याण आश्रममधला आहे. त्यामुळे ह्याचा फटका ह्या भाजपाचा जो उमेदवार आहे त्याला निश्चितच बसणार आणि मोठ्या प्रमाणात फटका त्याला बसणार आणि ह्याचं सर्व मतं जी आहेत ती मनसेकडे आकर्षित जाणार आणि ती मतं मनसेलाच भेटणार.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा, सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.